तर काय म्हणतो सुमित भाऊ?
काय नाही भाऊ, सगळं निवांत मध्ये नाही का?
आजचा ब्लॉग आपण आता चालू केलाय. दादू, सुमित, ते पजेला धुणार आहेत आम्ही आता सगळेजण धरून पजे.
ए, इकडे फिरव. गाईड्स, मी काय म्हणतोय, आम्ही जायलो ते मध्ये काय तोडायला. पूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ठीक आहे, चलो. हो पजू शेठ, काहीतरी बोला दोन शब्द. पजू व्हायला धुवायला एवढे पोरं थांबलेत आज.
नाही का?
हे पजे, तुझ्या बाईचं नाव काय रे? कुणाचं? कोण आहे ती तुझी?
किती होते पाहिजे?
भाई पहिलीला आहे, आयटम पाचवीला आहे, मग दुसरीला आहे.
हे दाखव चला.
आंघोळे.
गाईज, हे आमचा स्क्वॉड आहे. आज आम्ही जाणार कैऱ्या तोडायला.
उसके साथ मैं भी शामिल हूँ.
हा, हे बी शामिल आहे. यांचाच ब्लॉग देते.
ए, खायची का कलिंगड? कलिंगड खायची का?
बघू शकता, हे मंदिर आत्ता आत्ता बनायला लागले. म्हणजे लय जुना काळातलं मंदिर. पण आता डायरेक्ट शाळेत जा.
हम्म.
माझ्या डायरेक्ट शाळेत जायचं, घरी नको येऊ परत.
आंघोळ कधीच्या काळीमध्ये करते मला दाखव. मी आज
ए, जाऊ क्या?
5 ब्लॉक मध्ये त्याचं तेच शर्ट आहे, तुम्ही बघू शकता.
हा, ते दुसरं ब्लॉग, दुसरं तिसरे दिवस आहे आजचा त्याचा.
काय तर तिसरा दिवस आहे आज, बघू काय होतंय. चला, आता आम्ही जायला लागलो एकचेत. तुम्ही समोर नजारा बघू शकता. चलो.
I am a blogger.
बघायला लागलं तुला ते छोटे तोंडे, कारण त्याने फुकटची कुल्फी खाल्लेली दावा दिवशी.
ए दादाला घेऊ रे. <laughs> दोघांनी फुकटचे खाल्लेले रे.
फुकटची कुल्फी खाल्लेली, पैसे तर आमच्या नावामध्ये लिहिलेले नाही. आणि सोम भेटलाय, छक्का सोम. आणि आमचा क्यूट राजा डीजे राजेश ते बी भेटलाय.
इकडं बघ दाते.
कॅमेरा तोंड दाखव, कॅमेरा तोंड दाखवू शिका, दाखव ना.
अरे हम एच मेरा का पहिला पाव.
एकशे
तो गाईस हाय बोलो.
चलो गाईज.
काय रे तोडणे. आता आलो कैरं काढायला. ते कैरं बघ तिथं अटकलेले आहेत. 1 2 3 4 5. मी एक सहा कैऱ्या, ओनली कैऱ्या. पहिली कैरी पडली.
इथं बघा एक पडले आहे.
दाखव ना.
पहिला पुढं खाल्लेला पण आहे मी.
गँग तयारी ते आता.
असं झाड आणि इथल्या कैऱ्या खाण्यात काय मजा आहे ना,
नाही.
लय मजा पाहिजे.
भाऊ, व्हिडिओ काढशील ना? भाऊ, आता आम्ही झाडावर जात आहे. तुकडा काढ, तुकडा.
काय एवढं?
नाही, तुकडा पडेल.
पाहिजे का नाही?
हाय गाईस, सुमित भाऊ जात आहेत वरी कैरे काढायला.
तर आमच्या आदिवासी जंगलातले आणि आमचे वंश भाऊ हागले.
देऊ का काठी?
कारते भाई तयार हो गए ऊपर झाड़ पे चढ़ने को अभी.
ले भाई.
आता जस्ट ना बांबू पण दिलेला आहे नकल्याने.
कलगाप्पा.
मी तो बाप्पा.
ए ए, येऊ का कॅच पकडायला?
हे थांब थांब, हे थांब.
ये देखो, हम कैरी पकड़ है.
एवढी मोठी कैरी भेटलेली आता जस्ट नाव. थोडक्यात.
बाय डोक्यात तोंड हे बघ, लवकर झालं.
दुसरी तिसरी जा नकल्या घेऊन येते.
दोन तुकडा.
डॉट बोट घालून.
ते काढ ना.
देखो गाइस, कितना बड़ा कैरी है.
तो भाऊ कैऱ्या एवढ्या भरल्यात, आता अजून काढायलोच. वंशे पण दे आपल्या सपोर्टीला कॅच.
कॅचर कॅचर
एक साथ दोन कैऱ्या पडल्यात बघा.
ओ भाई, ओ भाई, तुम्हाला ए बाबा.
शिव्या नको देऊ. झाले का? हे नको नको नको. अजून कैऱ्या तोडण्याच्या हौशीसाठी आम्ही काहीतरी जुगाड केलाय, अजून चांगला करतोय. ते सक्सेसफुल होईल तर अशी चांगली गोष्ट आहे, नाही तर मग चढायचं आणि तोडायचं. आता सध्याला एवढे तोडले 10-12.
10 10.
कोणचे?
हाय गाईस, मी तुमच्या समोर आलेलो आहे.
ब्लॉग सोडणार रे ते.
त्या वाहिनी तोडून दाखवलेलं आहे.
दगड दे रे, हेच तोडतो, जाऊ दे म्हणतो.
नाही नाही, राहू दे ते करते वाहिनी तोडले. सुमित भाऊ काय म्हणतो सुमित भाऊ याबद्दल?
काय नाही बोलत मग.
लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.
जुगाड शिवाय खेळ नाही, खेळशिवाय जुगाड नाही, बरोबर ना?
बाय बघायचंय तुला मग.
हे बालिश तर अजून बालिशच राहिलंय.
जय भाऊचा छोटा भाऊ दाखवा. जय भाऊ जरा त्यांना.
छोटा मार रे.
भाऊ त्यांच्यावर जरा अत्याचार झाले, पोरांनी जरा त्यांना घेतलंय, मारलंय बिरलंय, पण आम्ही त्यांची मदत करत आहे.
गावठी करतो जुगाड.
एकदम कडक बनला.
एकदम कडक, दिल धडक.
चले वंश.
जय भाऊ, हे दे, चल. आता घेऊन जात आहे. आता सुमित भाऊ चढत आहे झाडावर. आता सुमित भाऊ वर गेल्यावर आम्ही त्यांना देत आहे.
म्हणजे आत्ताच तिथं ते फेकलंय लोखंडाचं, ते आता आपल्याला कामी येणार आहे नेक्स्ट टाइम आल्यावर. आता तो भाऊ चढलेला आहे झाडावर सध्याला.
जय भाऊ, जय भाऊ एक तर एक ब्लॉकर आहे. जय भाऊ एक ब्लॉकर आहेत, ते चांगलं ब्लॉक करतात. आणि आता पण एक ब्लॉक काढतात आम्ही.
अजून ए, चढला चढला चढला. कसं असतं सिस्टीम?
वंशा आता सगळ्यात मोठी आहे वंशा.
वड 500.
वड मागच्या वड दे धक्का.
असंच की जय भाऊ चढत आहे कार्त्याला. आता कार्त गेलो त्याकडं आकडे देणार आहे. पण तुम्हाला मी सांगतोय, लाईक करा, सपोर्ट करा आणि माझ्या भाऊला जास्तीत जास्त सपोर्ट करा.
सरप्राईज कर.
ठीक आहे भाऊ, वंश भाऊ धन्यवाद तुम्ही एवढं सांगितल्याबद्दल. अजून काही चार शब्द सांगा वाटलं सांगून टाका.
आकडा दे.
इकडे तू.
मारून टाकता करा पण त्यांना आम्हाला इथं. मला पण तू खान मला दे पुढे.
हे तुम्ही असं ए हा कार्त मामा दे ना.
तर भाऊ वंश घरी दिसणार आहे मावाचं, टेन्शन नको घेऊ.
असंच की काऊन की आपण मावा बिवा खात नाही, अख्खी अशी पोरं. पण
बरे
भाऊ चालू झालेले आता आकडा बिकडा बनून कैरी पहिल्या झटक्यात पडावी अशी माझी नम्र विनंती मनापासनं. तर बघूया काय होतं. पहिला चेंडू हुकला पण झाड खाली पडला. तर दुसरा चेंडू आमचे सुमित भाऊनी मारलेला आहे, तर तो काय होते बघूया. तो षटकार असा लागावा माझी इच्छुक आहे, पण तो लागलाय, बसलाय आणि पडलाय तो आता आंबा खरं.
आंबा तोतापुरी ध्याना.
बघा हे चीक पडायला इथनं
आणि आता हा दुसरा पण मारलेला आहे, तो दुसरा पण पडलेला आहे. चिटकार शेखाटून तो डायरेक्ट माझ्या जवळच्या हातपासात आलेला आहे. तर मी गोल केलेला आहे. तो 33 नंबर नाही झाला.
नाही झालं पण.
बोल ना झालं बोल अजून एक पडला आहे.
तिसरा
वंशा मोठं आहे, वंशा लय मोठं आहे.
हा काढते तो आईल.
हे करू का?
तर हा एक पडलेला आहे खाली आणि अजून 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 काढत आहे आपला सुमित भाऊ. तर तो नुसतं षटकार, नुसतं षटकार मारत आहे. आकडा बनवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आमचे सर्व कार्यकर्त्यांचे. वंश धरलाय कॅच, असा होईन आता मॅच. मला वाटतं वंश धरणार नाही कॅच आणि हा रन आउट होण्याची शक्यता. वंशाने धरलाय catch, win of the match. वरनं पडलेला आंबा लगेच मी खायला घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, कैरी आहे, सॉरी. एकदम टेस्टी आहे, ठेवते. तर मित्रांनो, हे दोघं बसलेत वरती आणि आपला कार्त्या खाली, सुम्या आहे वरती. काय म्हणतो सुमित? सुमित भाऊच्या उपकाराने आपण सगळं काय करत आहोत. तर आम्ही कैरी पण खात आहोत. आमचा येते. तर वंशा कॅच धरणार अशी अपेक्षा आहे मला, पण वंशा धरणार नाही असं म्हणून सगळे पोरं म्हणतात. तर काय होतं बघ, वंशा नाही धरला, खरं ते खरं. वंशा, नकुल, सम्यक, सुमित, मयाचं पोरग कार्तिक आणि भावांनो, इथं बघू शकता तुम्ही या चिंचाचं झाड आहे, पण चिंच काय राहिलेल्या नाहीत, चिंच सगळ्या घालेल्या संपलेल्या आहेत. फक्त इथं बघू शकता तुम्ही, नजीक से देख सकते हो आप, ये चिंच का ही झाड है, पर चिंच सब खत्म हो गए अभी. तर मी ब्लॉग नाही का 3-4 भाषेमध्ये मिक्स करतोय, म्हणजे 3 नाही किमान 2-3, हा 3 भाषेत मिक्स करतोय मी, कन्नड आणि मराठी, हिंदी. तर मी सुम्याला म्हणतोय भाऊ ते 2 कैऱ्या काढ, तर सुम्या काय करतोय बघूया. तर भावांनो, इथे एक कैरी आहे, सुमित भाऊला म्हणलोय काढ, तर सुमित भाऊनी केलंय हात. तर आमचा इथं वंशा धरतोय का नाही कॅच, हा मोठ्या मोठ्या हरबान आम्ही खेळत आहोत क्रिकेट. तर काय होतंय माहित नाही, क्रिकेट पडली कैरी पण वंशा धरली नाही. अजून एक आहे बघ, बघू शकता कार्त्याने केलेला आहे बॉलला हात मार फेक, तो लात मार फेक होय का की हात मार फेक, कार्त्याचा बॉल बसत नाहीये. ते आपला वंशा धरतोय का नाही, मला तर वाटतंय धरत नाही. तर बघू शकतो आपण काय होईल हा विषय. तर वंशाने पण धरला नाही, ते बॉल पडला पण नाही. तर हा तरी बॉल लागल का नाही अशी अपेक्षा आहे. तर पोरं म्हणतात लागल. तर बघूया, मी कमेंट्री करतोय. तर कैऱ्या आणि बॅट बॉल.
माझा शब्दकोश कसा आहे सांगू शकतो वंश भाऊ तू?
पोरी होतात माझ्यावर पागल, घालतो मी गॉगल.
बघू शकता तुम्ही, तर हे पोरच होते ते काल चौकात पडलेले कैऱ्या काढताना. तर तुम्ही बघू शकता, कैऱ्यांनी बॅग भरली, पण कैऱ्यांनी बॅग भरली.
हे माझं काय नाही भाई.
भाऊ दगडाचा इस्तेमाल करून कैरी पाडण्याचा प्रयत्न करतोय. तर बघू शकतो आपण काय होतंय तर काय नाही. ह्याच्यासाठी तुम्ही लवकरात लवकर चालू ठेवा आपला ब्लॉगिंग चॅनल SK Pujari. तर ब्लॉग दगड हुकला, तो हा पण हुकला, तर हा बसेल अशी माझी अपेक्षा आहे. तर हा पण हुकून गेला. तो रॉंग साईडने मारतोय अशी मला वाटतच आहे, पण तो करतोय रॉंग. आता घरी विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे इथं. यार गेट लावले. तर भावांनो, पाणी पिण्यासाठी एवढी धडपड. हे वंश तर नाही का लगेच आलाय. मी पण पाणी पिणार आहे आता. का तिकडे वंश इकडे. गार गार म्हणून 3 ग्लास पिलेत बहिणी. चालू.
गाइस, ये देखो वंश पानी पी रहा है गार गार एकदम देखो. और ये
पाणी बघू शकता तुम्ही.
गंगाजल नाही तसं प्यायला लागलं.
कार्तिक, वंश, नकले, दादे, स्वतः SK Pujari, देव कनका मरियप्पा पुजारी.
हाय गाईस, आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि लाईक करा.
लाईक करायला
हे जुगाड इधर के काय नंतर तर चला, तर चला आता आपण चाललोय घरी. हायवे.
तो बोल रहा था क्या पूजू भाऊ? काय टाकू तुझं? काय टाकू? अरे सांगतो कधी चापटीक ठेवून. काय?
काय टाकू तेच माहित.
तू येडाय, जाऊ दे, नाही टाकत.
ए नाही.
हा, बोलत नाही काय नाही करत. तर कैऱ्या बिऱ्या काढून येऊन जेवण खाऊन झोपलो. आता जरा मित्राच्या घराची पूजा होती, तर मित्राकडे गेलतो, ते पण जेवून आलोय, आता चाललोय घरी. तर चला, इथंच आपण ब्लॉग एंड करूया. Bye bye, Tata. भाई ऐसा सपोर्ट करते हैं भाई, सपोर्ट करो उन लोग, वीडियो वीडियो बनाने दे जरा, अच्छा फेमस होने दे. मैं बोलता इसको क्या बोलता भाई, सुमे भाई, बरोबर क्या? ए पूजू, क्या बोलता?
काय कुछ नहीं है, बस उबड़े को ऐसे
<laughs>